चारी चारी है। लगी है। रेल्वे मध्ये जणांचा मृत्यू झालाय रेल्वेतून लोक बाहेर पडत होते अपघात अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे याच्याबद्दल काही प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणा कोणी गेलेच नाहीये असं एकही दिवस गेलेलं नाहीये प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे खर तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ तुम्ही करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा कळलं का अजूनही काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय नुसता हा रेल्वे एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा शं सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे म्हटलं होतं मी टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे गेले मी वर्षतोय की बाहेरून येणारे जे लोंडे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातन रेल्वे कोलबडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाहीये कोण येते कोण जात आहे माहिती नाही नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात ना ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल ह्याने प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनोरेलच आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबलंय म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत मग नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करतय काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळे जण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळे गुंतलेले आहेत शहर म्हणून ह्याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनल वरती त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढ्या लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचंय हेच समजेल असं झालंय सगळ्या गोष्टींमध्ये सर या शहरांच्या गोष्टींकडे तुम्ही सगळी शहरामध्ये पत्रकार आहात तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याचा तुम्ही लक्ष ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार मामुली आणि इतर सगळ्या किरकोळ खे। खे। गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललेलं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटत दुर्दैव आहे मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्म वरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी, मी दोन वर्ष तुम्ही हार्बरने प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे, रेल्वे स्टेशनवरती गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्पीच हास्य असतं किंवा काही बाबा असे काही आहे ते सगळं हा अपघात घडला बरेचदा प्रवासी तक्रार करतात खूप एक जर कर्व आहे त्यामध्ये बरेचदा दोन गाड्या जेव्हा आणि त्यामुळे हा कर्व असल्यामुळे दोन जेव्हा लोक क्रॉस करू होते हे काही रासने घेतली टाकतात हे काय नव्याने हा करून निर्माण नाही झालाय हे माहिती आहे ना लोकांचं कळलं का रेल्वे मंत्री म्हणून काय करतात आता हे सगळं आनंद रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा कशाला द्यावा जावं तिकडे बघावं काय चाललंय मुंबईच्या रेल्वे मध्ये प्रवास करून बघावं तुम्हाला कळेल मी काय क्लोज म्हणतोय कसे माणसं राहतील आतमध्ये गुदमरून मरतील किती गर्दी असे कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे काही नाही जिथनं बाहेर पडतायत तिथनं आज जात आहेत परत याला उतरायचंय तोच परत पुढच्या सेक्शनवर जातोय आता तो अपघात झाला त्यावेळेस तिथं तिथं पण मदत कार्य पण लवकर पोहोचले नाही मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल तुम्ही त्याच्यावर ते, ते आंदोलन झालं होतं त्या मध्ये सगळे होता आणि सगळं झालं होतं सगळ्या ठिकाणी आहेत माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात सकाळी घरी गेल्या तर संध्याकाळी माहिती कारण माणसाची किंमत नाही आहे ही गोष्ट गोष्ट जर समजा जगात कुठे घडली असली ते कसे ते बघतात त्याच्या गोष्टींकडे आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग बघून येतात मग हे सगळे मंत्री संत्री घेऊन येतात रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा तोही नाही गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा